मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज बघू शकता प्राची आज जोडते आणि आज बघू शकता अक्काचं पहिलं माहेरपण सासाठी पूर्णपणे तयारी चालू आहे. हां, फुलं कोस करायची चालू आहेत. आमची पर्व आहे हात करते, आमचा एडिटर इकडे एडिट करतोय आणि लाडाची बायको इकडं फरची पुशी. ती कामाचं ते बघणार नाही आपल्याकडे, आपलं आपणच खुश व्हायचं. आणि तुम्हाला पूर्णपणे कसं आम्ही करतो ते दाखवतो या पूर्ण व्हिडिओमध्ये, तुम्ही पूर्ण बघा. जय महाराष्ट्र.
नाही बाबा, ते घेऊच नको मी.
हे आवाज येतोय गबस्तान, मी मग कॅमेरा फिरवीन. ह्याला म्हणायचं प्राचीची कला. सुस्वागतम एवढी एवढीशा दिलमध्ये बसवलंय. बजेट फ्रेंडली कार्यक्रम चालू आहे आमचा आणि तुम्ही बघू शकता,
टाकायची ना अंकिता? मध्ये मध्ये जागा
बघू शकता सुस्वागतम.
काय दुसरं लिहायचं नाही, असं मधल्या गॅप मध्ये.
प्राचीन तिच्यावर सुस्वागतम काढलंय.
हा, गॅपमध्ये फुलं टाक.
प्राची बोले तो प्राची.
लय छोटं मोठं छोटं मोठं छोटं मोठं झाले.
ग बस तू.
आणि ही बघा, ही बघा आमचं
ग्रीस.
क्रिश का गाना सुने का? क्रिश का इसको बोलते का ना.
क्रिस के गाना सुनेगा.
आणि
बरं, पुरीला नाही आणलं का ना?
आणले ना.
बरं, इथं बसून खा.
थोडं थोडं फुलं टाक.
प्राचीचा कशातच नाद नाही करायचा, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
रांगोळीचं काढायचं होतं, काय फुलं आणायला लावलं
सुस्वागतम.
अगं फुलं टाक.
बघा मित्रांनो, सुस्वागतम झालंय नाव आणि मोर आम्हाला रांगोळी पडली कमी. हा, इज्जत प्राचीन खाल्ली रांगोळी किलो भरून. मित्रांनो बघा, तयारी चालू आहे आता मस्तपैकी. सुस्वागतम झाले. आता प्राचीच्या नियोजनानुसार इथं काय टाकते ती बघूया. मोरं दोन राहिले तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आका आलेली आहे आपली आढळगावच्या श्रीगोंद्याच्या मध्ये, म्हणले म्हणजे गायफतवाडीच्या आसपास असेल.
थांब ना आपण.
देखेंगे अभी, तब तक होना चाहिए हमारा ये सब कुछ. प्राची ह्यात काय टाकायचे ना?
धर, आलो मागे. धर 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 लवकर, धर धर लवकर.
आणि आठवण का बरं, बघून बघ, काढ पण काढ. आणखी तोंड धुण्याची गडबड लग बघ कशी हसते. इकडे इकडे प्राची, प्राची इकडे. हिला फक्त रांगोळी काढल्यामुळं, बेस्ट रांगोळी काढल्यामुळे एक व्हील माझ्यातर्फे सप्रेम भेट.
क्रिस के गाना सुनेगा क्रिस के गाना सुनेगा सुनेगा.
आणि जाणार या युट्यूबला, लक्षात राहू द्या. क्रिश का गाना सुनेगा, क्रिश का गाना सुनेगा. ये हमारा क्रिश का गाना सुनेगा वाला ये बंदा थोड़ा मॉडिफाई बन के आया है. देखो कैसा हंस रहा है. मन रे बेटा, क्रिश का गाना सुनेगा.
क्रिस के गाना सुनेगा.
गणेश. मित्रांनो बघू शकता, दुसरा पण तयार झाला, त्यात टाकलेला आहे प्राचीनी लाडक्या लेकीचे पहिले माहेरपण. अतिशय उत्तम असं केलेलं आहे. आणि ते तीन टिंब का मांडते ते गणित आजपर्यंत नाही, चार, सॉरी चार का मांडते ते अजून पण मला कळाले नाही. तू सांगू हे हिल ह्याच्यासाठीच आणले बघा मी. एक घोट पिओ, एक दिल बनाव. आजकालच्या येड्या लोकांची येडी चावी.
प्राचीने केलेली आहे तिसऱ्याला सुरुवात. आणि तो कसला कलर आहे प्राची, जांभळा का निळा? जांभळा.
तर मला
तो मला निळ्यावानी दिसतोय. आणि ही आमची मोठी बहीण, पण हाईटनी छोटी, एकदम नटून तयार अशी स्वागतासाठी. बघू शकता, कोण गोरी दिसन, कारण हे कोण काळं दिसतंय, त्याच्यामुळं असं केलंय. आपला आधारस्तंभ आहे मित्रांनो, कमी पडले की पैसे देते. एकंदरीत आता तिसरा दिल तयार.
तिसरा दिल कधी बदाम म्हणतो, कधी दिल
हे कोण चुकीचा व्ह्यू येतोय, त्याच्यामुळे मी कोण थांबतो. जगताप यांची कोणाकडे जायचे? हा,
दाजी.
जगताप यांची सून म्हणून स्वातीचे पहिले पाऊल.
ए,
अरे
जाधवांची ही पानसट सून.
नाव चालू का रे का काय काय. नमस्कार मित्रांनो, तिसरा पण दिल तयार झालेला आहे आणि ही हिल प्यायला आलेली म्हैस बघू शकता. आणि ह्याच्यात दिलात का टाकली आपण जगताप यांची सून म्हणून स्वातीचे पहिले पाऊल शिंद्यात. पण शिंद्यात नाव बसणार नाही, त्याच्यामुळे हे. आणि हिल पाट कोणी संपावं नाही, नाही तर हे दिला असाच क्वार्टर राहील. बाई एक गोट राहून देणे एवढा दिल काढ. हा नाही जावं लागेल मला. ओके, असा इकडे बघ, असा व्ह्यू काढायचा. इथपर्यंत काढलाय मी आणि पुन्हा फक्त एवढा एक दिल राहिला. मित्रांनो, ह्याची तयारी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आज आकाच्या स्वागतासाठी ही आमची झालेली तयारी. आणि ह्याच्यात फुलं टाकायच्यात, पण मला ते आकाला आणायला जायचे, त्याच्यामुळं मी चाललोय. आता बाकीचं व्हिडिओ शूटिंग
टिल्लो मर्चंट टिल्लो ससाने करणार आहे.
ससाने कंपनी करणार आहे. आणि प्राचीन एकदम अशी व्यवस्थितरित्या रांगोळी काढली, त्याबद्दल तिला एक हिलचा मोका डबा बक्षीस देण्यात येईल गावातून आणून.
कुठे डबा डबा इथं आता डबा.
ते चिसोका चिकाट सोयऱ्याची कार्टी अंकिता, तसेच माझी मोठी बहीण दिसताना झाड दिसती आहे ज्योती, ह्या स्वागतासाठी सज्ज आहेत. आणि माझी बारकुशी परूबाई. भाऊ पप्पी पप्पी ना. आम्ही आता त्यांना आणायला चाललेलो आहेत. चला तर भेटू बिटकेवाडीत 90 मारून. मित्रांनो, एक सेकंद थांबा, फक्त एक सेकंद. आणि बघा कसं आहे नाथ खोळा आपल्या. बघा लाडक्या लेकीच्या पहिलं माहेर पण जगताप यांची सून म्हणून स्वतःचे पहिले पाऊल. कसं आहे कसं आहे लाडकी रे. आणि आपली माणसं जमल्या. आताच फोन आला तिचा, पीर फाट्याच्या मोर निघाल्यात, म्हणलं पाठवल्यात माणसं. भाऊ नाद नाही करत नाद. तुझ्या क्या खानदानाने जेवढं कमी ना क्या खानदानाने तेवढ्या फकड्या कर्ज आहे तरी मागं तटत नाही. कर्ज काढणार आणि माझ्या काढणार.
आम्हाला रस्त्याने शांत बसा.
या या, काय सगळे येऊन दे.
आलो असत्यांनी तर बिचवाडीत नाही.
आता आम्ही सगळे स्वागताला येतात आजीच्या.
जेवलं जेवणाचं. जेवलं जेवण. जेवलं जेवण.
तुझं हात देतो तुम्हाला मी.
गार लय लागते मोटरसायकल.
कितीचं कवाचं काय तयार आहे, दुसरीच निघाली.
हो ताई, पाणी द्यावं मामा त्या, नाही तर म्हणते पाणी दे ना. इथं खेळ.
तुम्ही मध्ये मध्ये नका येऊ. मध्ये मग थांब 2 मिनिटं. इथूनच काढ. ती फास्ट मध्ये टाकायची.
मग आता काय ते
थम थम, हात काढ, थम थम.
निघतात तुम्ही, जा.
जा तुम्ही.
चाला फोटो ना.
फोटो.
मला ते पाठच दिसला नाही खाली, मी म्हणते ऊस कशी दिसते. पाठ ठेवला ना पाय धुवायला.
असं नका, असं नका, थांबा, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, चला.
मी म्हणते मंगळ झाली ऊस झाली.
एका दिवसात अयो.
एका दिवसात ऊस झाली. मी खाली बघितलंच नाही ते पाठ बघत होते, पण म्हणलं चपला घातल्यात काय नाही.
असं करायचं, असं सरळ.
बरं आहे का? बरं आहे ना?
फोटो काढ.
तिकून येताना पुन्हा मागं.
लाडकी लेकीचं पुसलं, लाडकी डच पुसला.
जाऊ दे. बिभीषण म्हणल्यावर काय?
पुन्हा आष्टी होती काय?
आष्टी पुन्हा होती.
ते मस्त अशी गेली काय?
आणखी जेवण करून.
नाही, ते तुकडा गेला.
बरं, येताना तिथून हे करा.
सगळं झालं ना, तिला खालून चलू जाणार फार.
फुलं टाका. तुम्ही फक्त साईडने उभा राहा, मध्ये मध्ये नका डिस्टर्ब.
का की चष्मा लागला का?
ही आणि नंदा ह्या दोनच व्यक्ती, हा का नंदी यांचंच लवकर होणार आहे लग्न. पुन्हा बाकी सगळी बारकुली इथं पोरी.
पोराच्या लग्नात असतं.
एक वाजले आम्हाला तिथं
बाबू, बाबू.
अंकलने काय डोकं लावलं ना.
लय नका टाकू डोक्यावर. लावा.
अंकल होणार नाही करायला.
आमच्याकडे नाही. किती माझ्या ताटात.
ओके.